कोपरगाव नगरपालिका निवडणूक रणधुमाळी तेजीत आली असून राजकीय घडामोडींना वेग आला आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आज शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे काळे गटाचे अधिकृत उमेदवार काकासाहेब कोयटे यांनी आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन न करता आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी भारती सागरे तहसीलदार महेश सावंत व मुख्याधिकारी सुभाष जगताप यांच्याकडे सुपूर्द केला आहे यावेळी आमदार आशुतोष काळे व काकासाहेब कोयटे यांनी प्रसारमाध्यमांना आपली प्रतिक्रिया दिली आहे यावेळी काकासाहेब कोयटे यांनी विरोधकांच्या विविध टीकांना उत्तर देत बस स्थानक क्रीडांगण जलतरण तलाव यासह विविध मुद्द्यांवर भाष्य करत विरोधकांवर निशाणा साधला आहे तर विरोधकांनी कुंडाल्या काढण्याच्या इशाराला प्रत्युत्तर देताना कोयटे म्हणाले की आम्हीही विरोधकांच्या महाकुंडाल्या काढू यावेळी आमदार आशुतोष काळे राजेंद्र बापू जाधव अशोकांना रोहमारे सुहस्मिताई कोयटे संदीप कोयटे राष्ट्रवादी शहराध्यक्ष सुनील गंगुले बाळासाहेब आडाव मंदार पहाडे जनार्दन कदम आदी उपस्थित होते परिषदची दोन हजार पंचवीसची ची सार्वत्रिक निवडणूक त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार अदनीय काकाजी कोयटे यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे त्याचबरोबर बाकीचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांचे पण उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं काम चालू आहे आणि लवकरच आपण ते पूर्ण चित्र स्पष्ट होईल आणि बाकीच्या गोष्टी आम्ही आता या नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी बोलू परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार हे म्हणजे नगराध्यक्षपदाचे चांगल्या मतांनी येतीलच पण जास्तीत जास्त नगरसेवक देखील त्या ठिकाणी निवडून येतील ही खात्री मला मनामध्ये आहे नगरसेवकांची यादी संभ्रम आहे असं वाटतंय हा नाही जाहीर नाही करणार आम्ही आता जसं काही फॉर्म भरून होतील मग आम्ही त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे देऊ माझा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे आणि मी किती मताने निवडून येणार एवढाच फक्त प्रश्न राहिलेला आहे मी निवडून येणार हे तर विरोधी पक्षाने सुद्धा भारतीय जनता पक्षाने सुद्धा मान्य केलेले आहे स्नेहातहीच एका मुलाखतीमध्ये तुमच्या समोरच बोललेले आहे की ले ले। बोल काका आत्ता शहात्तर वर्षाचे आहे आणि त्यांना एक्क्याऐंशी वर्षापर्यंत ते नगराध्यक्षपर्यंत राहणार आहे एक्क्याऐंशी वर्षापर्यंत ते कसं काम करू शकणार म्हणजे मी निवडून आलो हे त्यांनी कबूल केलेले मी खरं <laughs> के हा गृहित धरलेले त्याच्यामुळे आमचा विजय हा प्रचंड प्रचंड बहुमताने होणार आहे आणि मी सुद्धा तर मी निवडणुकीच्या प्रचाराला जेव्हा सुरुवात केली आशुतोष दारांचं काम पाहून माझेसुद्धा सुखद धक्के बसले आणि विशेषतः मी गेल्या का काल प्रभाग क्रमांक एक आणि दोनमध्ये फिरलो त्या भागामध्ये नऊ इंच जाडीचे डांबराचे रस्ते केलेले आहेत दोन दोन फुटाचे ड्रेनेज लाईन केलेले आहेत आणि अतिशय दर्जेदार काम अतिशय क्वालिटीचं काम दादांनी केलेलं आहे तीच परंपरा मला पुढच्या माझ्या कारकिर्दीमध्ये टिकवायची आहे व्हिजन समर्थन आपण माझे तर अनेक व्हिजन आहे तो एक व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याकरता आम्ही गावातून ते फॉर्म भरून घेतलेले आहे गावातल्या मतदारांकडून जवळपास सहा हजार घरी जाऊन सहा हजार घर कुटुंबांचे फॉर्म्स आमच्याकडं आलेले आहेत त्याचा आम्ही अभ्यास करतो आहे आणि त्याचा अभ्यास करून आम्ही व्हिजन डॉक्युमेंट तयार करणार आहोत ज्या व्हिजन डॉक्युमेंट करता आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री अजितदादांनी पाहिजे तेवढा निधी द्यायचं कौल केलेलं आहे आणि त्या निधीचं योग्य नियोजन व्हावं याचसाठी मी या निवडणुकीत उतरलेलो आहे यापूर्वी जे काही निधी येत होते त्याचं जा नियोजनच झालेलं नाही विशेषतः स्विमिंग पूलचं उदाहरण तुम्ही बघता स्विमिंग करता शासनाने एवढा निधी दिला तो स्विमिंग पूल कुठं झोपडपट्टीत झाला गेला क्रीडा तें संकुल आलं गेलं त्यांचं उत्तर होत की ते तालुका क्रीडा संकुल आहे मग तालुका क्रीडा संकुल काय संजीवनी कॉलेजच्या शेजारीच होऊ शकतं का तुम्हाला पाहिजे तर मध्ये करायचं माहेगाव मध्ये करायचं पोयगाव मध्ये करायचं किंवा खोपरगाव मध्ये करा संजीवनी कॉलेजचे शेजारीच होऊ शकतं का ते एसटी स्टँड एवढं मोठं बांधून ठेवलं त्यांनी निधी आणला त्याचं कसल्याही प्रकारचं नियोजन नाही म्हणजे एस टी स्टँड कसं नसावं याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे कोपरावचं बस स्थानक आहे तुम्ही संगमनेरचं बस स्थानक बघा सिन्नरचं बस स्थानक बघा उलट्या बाजूने तोंड केलं आहे बस स्थानकाचं आणि कोपरगावच्या सगळ्या विस्थापितांचे ग गाळे त्या बस स्थानकामध्ये बसू शकलेले असते प्लॅनिंग नसल्यामुळे नियोजन नसल्यामुळे हे जे काही कोपरगाव उद्ध्वस्त झालेले त्यांना सगळ्यांना आपल्याला चांगल्या प्रकारे कोपराव करायचं आहे आपल्या उमेद उमेदवारी बाबत पण विरोधकांनी के टीका केली की बाह्य शक्तीमुळे आपण उमेदवारी करतात बाह्य शक्तीचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये मला आशुतोष दादांनी आजी दादांनी उमेदवारी दिली तर त्यांचा जो उमेदवार आहे हा बाहेरून आलेला आहे तो कोपरावचाच नाही नाशिक जिल्ह्यातल्या कुठून तरी सिंधरुंक कुठून तरी ते आलेलं म्हणतात माझा जन्मभूमी इथे कर्मभूमी इथे आहे लहानपणापासून माझे व्यवसाय कुटुंबीय सगळे इथंच आहे तर बाह्य शक्तींचा काय संबंध याचा विषयच नाही इथं काका जनतेच्या माध्यमातून एक प्रश्न आहे की ज्यावेळेस आपण जनतेला विचारतो की यावेळेस तर त्यांच्याकडनं असं सांगण्यात येते की प्रत्येक राजकीय पक्षाचे जे उमेदवार असतात ते ज्यावेळेस अशाच घोषणा करतात पण विकास मात्र त्यामध्ये होत नाही मी केवळ घोषणा करीत नाही मी कोपरवावचा विकास कोपरगावचे काम राजकारणात नसताना सुद्धा आतापर्यंत करत आलेलो आहे हे कोपरावच्या जनतेनं बघितलेलं आहे मी कोपरवामध्ये अभ्यास मंदिर उभं केलेलं आहे योग मंदिर उभं केलेलं आहे त्याचप्रमाणे उद्योग मंदिर त्या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि माझी संकल्पना आहे खरंतर आशुतोषदारांचं तुम्हाला काम बघायचं असेल तुम तुम। तुम ना तुम्ही प्रभाग क्रमांक एकमध्ये जा प्रभाग क्रमांक दोनमध्ये जा प्रभाग क्रमांक तीनमध्ये या निवारा सोसायटीचं जे आम्ही काम करून दाखवलेलं आहे ते आम्ही करून दाखवतो बोलण्यापेक्षा त्याच्यावर मी आत्तापर्यंत बोललोही ना कधी आणि प्रदर्शनमध्ये आशुतोषदारांच्या नेतृत्वाखाली महिलांना जे काही शिलाईचे क्लासेस चालू आहेत तिथं तुम्ही जाऊन बघा या शिलाई मशीन ज्या म महिलांना दिलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून जे काही उत्पादनं होणार आहेत ते विकण्याची सुद्धा जबाबदारी मी घेणार आहे महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीमध्ये मी काम करतो त्याच्यामुळे या कोपरावच्या महिलांनी उत्पादित केलेले सगळे उत्पादनं मी विकत घेणार आणि त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक पतसंस्थेमध्ये मी विक्रीला ठेवणार अशा प्रकारे मी करून दाखवणार आता विरोधकांनी पत्रकार परिषद कोण आकाय मला तर काही समजत नाही मला माहिती आहे की मी कोपरा ओनकरांचा लाडका काका आहे का कधी कोपरावर संकट आलं की लोक मला म्हणतात काका मा मला वाचवा म्हणजे बघा कोरोनाच्या काळामध्ये सातत्यानं साडेतीन महिने एक हजार लोकांचं जेवण मी घरोघर वाटप केलेलं होतं एक हजार लोकांचं घरोघर डबे जात होते कोरोना गेल्यानंतर सुद्धा आज सुद्धा सत्तर निराधार विधवा अपंग महिलांना माझे डबे घरोघर जातात तेव्हा माझा नाकाचा काही संबंध नाही वा कोण आका आहे त्यांनी शोधावं त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की माझं वय आहे पहिले तर माझं वय फक्त त्र्याहत्तर आहे उलट किती होतं त्र्याहत्तर वयाचं असल्याप्रमाणे मी आत्ताही काम करतो पतसंस्था चळवळीत काम करत असताना सरासरी माझा अडीचशे किलोमीटर प्रवास असतो वर्षाला बरोबर एक लाख किलोमीटर प्रवास माझा होतो आणि तो प्रवास जर मी करू शकतो तर कोपरावच्या विकासाकरता प्रवास मी नक्कीच करणार आहे इतर ठिकाणी मी जे काही बघितलेलं आहे शहरं कसे चांगले झालेले आहेत त्याप्रमाणे कोपरगाव नगर जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात एक नंबर काम करण्याचा संकल्प मी सोडलेला आहे आणि माझं यापुढचं आयुष्य कोपरावचा विकास हाच ध्यास आणि माझा श्वाससुद्धा कोपरगावचा विकास दिवसातले चोवीस तास मी कोपरगाव करता कोपरगाव नगरपालिकेकरता कोपरगावच्या नागरिकांकरता काम काम आणि फक्त कामच करणार आहे ते छोटे काम आमचे नगरसेवक सगळे करणारच आहे मी सुद्धा त्याच्यात लक्ष घालणारच आहे छोट्या कामामध्ये सुद्धा मी आतापर्यंत आता मी राजकारणात नसलो तरी छोटे कामं घेऊन सुद्धा अनेक लोक माझ्याकडे येतात ते कधीही काम मी टाळलेलं नाही छोटे कामं आमच्या बरोबर आशुतोष दादानी जे तरुण पिढी दिलेली आहे म्हणजे या तरुण पिढीला अनुभवी नेतृत्व जे अशोक अशोक दा, आशुतोष दा, दादांनी दिलेलं आहे त्या तरुण पिढीला सुद्धा काम करण्याची संधी मिळाली पाहिजे त्यांच्या त्यांच्या माझ्या मार्गदर्शनाखाली तरुण पिढी हे सगळे काम करणारच आहे एक व्हायरल होत आहे त्यात म्हणते का सर्व कुंडल्या बाहेर काढू क्लिप व्हायरल होते खड ना माझ्या कुंडालया सगळ्या सहकार्याच्या कुंडालया आहेत त्यांना काय कुंडाल्या बाहेर काढायच्या असतील त्यांनी जर त्या काढल्या मग आमच्याकडं काय काय महाकुंडाल्या आहेत त्यासुद्धा आम्ही काढून ठेवलेल्या आहेत त्यांनी वैयक्तिक पातळीवर जाऊ नये अशी माझी त्यांना विनंती आहे ते वैयक्तिक पातळीवर जर गेले आमच्याकडे तर महाकुंडाल अनेक काढलेल्या आहेत उमेदवाराच्या काढलेल्या आहेत उमेदवारांच्या नेत्यांच्या काढलेल्या आहेत पण त्या भानगडीत त्यांनी पडू नये अशी आमची त्यांना विनंती आहे त्याच्या उपर त्यांची मर्जी त्यांनी काढल्या तर चांगलंच आहे नाही काय तर चांगलंच आहे आणि काय तर त्याच्यापेक्षा चांगले आम्हालाही त्याला उत्तर देता येईल चांगल्या पद्धतीने मी राजकीय बॉम्ब टाकलेला आहे हा खर तर माझ्यावर सुद्धा बॉम्ब पडलेला आहे आशुतोष दादांनी माझ्यावर अचानक जबाबदारी दिली दादांनी त्याला साथ दिली त्याच्यावर माझ्यावर जो हा बॉम्ब टाकलेला आहे हा खर तर मला जो शट बॉलिंग केलेली आहे की मी सिक्सर त्याच्यावर नक्कीच मारणार आहे